भारतीय जनता पक्षाची ही कुटनीती पक्षा, आहे याला संपव त्याला संपव हा पक्ष पुढा याला विकत घ्या एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं आमच्या भाजपा मोदी शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत जे त्यांच्या बरोबरच त्यांना सोडत नाही सगळ्यांशी त्यांची ठगगिरी गिरी सुरू असते त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेना बाजूला करून नवा उदय समोर उदय सामंतांचं नाव घ्या ना उदय सामंत यांचं नाव घ्या डावसला घेऊन गेले, गेले। उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत वीस ही माझी माहिती आहे वीस आमदार आहेत जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी तेव्हाच हा उदय होणार होता तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकले मठ सवा लाखाची हो ठेवली हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात शिंदे गटे फोडतील अजित पवार गटे फोडतील फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वल्गणा केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत यू बी टीच्या चार आमदारांनी काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि यूबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतलेली आहे ह्याचा रेकॉर्ड देखील आहे जवळजवळ दहा माजी आमदार यूबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या संपर्कात आहेत अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत काँग्रेसचे <कौंग्ग्रेश> देखील अनेक जिल्हाध्यक्ष अनेक माजी खासदार माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झाला आहे त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहेत यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व स्वीकारण्याचा सा निर्णय घेतला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये येईल